हो चारा पाणी केलाय का नाही तुम्हाला हं? हो बा ते टोले तुम्ही म्हणा तर काय टेन्शन नाही एक तर काय बाबा हो मानस झालंय नविन लग्न आणि त्यात काय तुमची मालकीन काय मला घराच्या बाहेर निघून देत नाही काय सांगत आहे ते बरं आलोय तुमच्याकडे घरी बरं पाच दहा मिनिटं ओके
काय काय हो
आता काय अरे आताच बाहेर आलोय
तुम्ही येणार आहे का नाही मध्ये?
मग येणार का आता? अरे काय जाणार जुणार का पाव दे रे मला काही अरे तो बाबा काय आता डोक्याला ताण दिला गाडीच्या मावल्या. अरे इतक्या तर जा बाहेर आले पाचच मिनिटं झाले
अहो, तुम्हाला काही नवा नवीन नवरा नवरी काही कळत का नाही चला ना मग
अहो गज कळते मला आता काय काय सारखं तो जवळ बसून राहू का
हा चला ना.
अरे आता बाहेर बाहेर हाडाची काढा केले बाबा तर जाणार चार पाणी करू दे ऐक दर्शी ऐक थांब दर्शी अगं ऐक येडपाट अगं ऐक अ- अ- अगे आता संध्या संध्याकाळी पाहू ना
नका करू चला ऐका ना चला ना मध्ये संध्याकाळची संध्याकाळी पाहू का आता काही चला
पण आता काय अगे काय काय येडपट तू ना बार बार बापा गोळा केला का आता त्याने? सोड बारा रुपये आलो आहे हा बाई काय येडपाना करते काय काय काय?
काय हो चला ना मधी
आता काय सारखं सारखं मध्ये मध्ये हा फार पिवळं सुटू पडलं ना मध्ये मध्ये राहून राहून अरे तुका मला काय चला ना आणखी का काय आता येते येते अगे अगे थांब नाही मला फिरू दे बाहेर आईला लय डोक्याला ताण दिला तो आता काय करावा तो असं काही हो- हे होतच नाही का ग?
चला
रे लग्नाला पंधरा दिवस झाले मला मित्राचे फोन येऊन राहिले अरे तू घराच्या बाहेर काय येत नाही काय येत नाही हा
मग आता त्यांना कळत नाही का आपलं नवीन नव लग्न झालंय हा जाऊ दे चला
अरे मला त्याचे नाही झाले का लग्न हा, त्याचे लग्न झाले तसं जरा जरी ना त्या गावा गोवायला रानात जात्या पाणी भरी द्या तू असं मला गडीभर बाहेर जाऊ द्यायला हा
चला तुम्ही मग आता नवीन अं, नवरी नवरा नवरी चला
अते अगं ऐकच ऐकच रे
हो
हम्म, थांब हं.
भेटत नाही पण आज हाय दिसतोय का हं?
चला ना
अगे अगे तो पार मला ना थेर घेऊन यायचा पार काम आणला आता पार
ए ब- काय रे काय करू राहिला
मी काय
काय नाही भाऊ काय सांगत आहे ते बरं काय होत आता कुठं बायको काय बोल लग्न झाले भाऊ घराच्या बाहेर निवडून द्यायला मला
हं? घरात म्हणजे तू लग्न झाल्यापासून पंधरा दिवस म्हणूनच तुला अरे रोज हाटल्यावर विचारायचो मी बाबराव दिसला का?
अरे भाऊ तू ते म्हणतोय या उमरा आहे ना उमऱ्याच्या बाहेर नाही निघून देत नाहीच म्हणजे इडच
हा. का बरं घरातच करायचं
ती खालीच उतरून देत नाही मला
म्हणजे?
खालीच नाही उतरून देत म्हणजे
नाही अहो, कोटच्या खाली
अच्छा अच्छा म्हणजे चढल्यावर उतरायचंच नाही वरच राहायचं यायला अवघडच काम झालं.
नाही हा सांग काय सांगतो भाऊ पंधरा दिवसामध्ये तीनशे पासष्ट दिवस आहे ना माहिती ना वर्षाचे अरे पार कसर काढून घेतली मला पार गुडघे थकले आता हा पार सलाईन लावायची पाळी आली पार मशीन उठवू.
मी- अरे मी मी हाटलीत विचारतोय ना जोडीदारांना. पंधरा दिवसात.
पाळी आणली काय सांगत काय आता सांगत आहे तर आणि तरी मला म्हणते मधीच्या आणि मधीच्या हा ए, येऊ का सलाय लावून येऊ हा?
चल ना एक सलाईन लावून येऊ चल मी लावतो चल. चल चल एक सलाईन. मग एक सलाईन लावून घेऊ चल
तू झोप जशी झोप अ, कर ना आराम.
आलो ना वहिनी दहा मिनिटात येतो ना मी
का थांबतो तुझं आजचे दिवस मी थकलोय तर.
मी त्या आईला आता माझं काय काम आहे इथं येड्या बावळ आईला बावळटाने बोलतोय
हा? थांब होईल जवळ. मी तरी थोडं फिरून येतो
आणि मी इथं थांबू नको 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 काय येड्यावानी बोलत होता ना बावळटाने
थांब ना ए राहू दे ना अ, का बरं याला काय होईल बास जोडीदार आहे.
ए, चल गावातून जाऊन येऊ
तुम्ही चला.
चल, या असेल
अरे येतो ना आम्ही थोड्या वेळात येतो ना
म्हणजे येऊ दे फिरून जरा.
अहो अहो वहिनी पंधरा दिवस झाले त्याला तू- त्याच्या लई दोस्त आहे त्याला येऊन नाही देऊ राहिले इकडं आम्हाला भेटून नाही राहिला तो म्हणून आलो मी घ्यायला आजचे दिवस ए, आ- अरे एवढं काय तू चल ना ये ना परत ओ वहिनी ऐका ना जरा
काय करू सांग ना काहीतरी. तेव्हा तिला लगेच तिने तोंड वाकडं तिकडे केलं लगेच तिला असा बाहेर लांब नकोच म्हणते नवरा हा काय सांगा सांगा
मी निघून जाईन.
त्या एक तर माझं लग्न होतं तुला माहिती ना एकूण तिकून झालंय तर त्याच्या ते असं धरलंय लावून तुला सांगतो बाबा काय सांगतो त्यात आता काय म्हणजे बाई निघून जाईल
अरे पण ते आता मला सुद्धा घराच्या बाहेर निघावं नाही लागायचं गावात गेलो अरे आणला का नाही तुझा जोडीदार आणला का नाही तुझा जोडीदार एवढ्या बुदागाती करून ठेवले आहे काय आहे की नाही गावात हे देणं घेणं आपले सगळे लफडे बिपडे सगळे बाहेरचे बाहेरच आपण करतो राहतो
मग तूही उतरू नको ना खाली
लपडे काचे?
हे लोकांचे पैसे द्यायला गेला नाही का ते द्यावं लागतील ना मला तुझं जाऊ नाही
लफडे म्हणजे देणं घेणं
मला माहिती तुमचे बाहेर लपडे आहे.
द्यायला मला
आता सांगितलं तुमच्या मित्राने.
काय?
अरे देणं घेण्याचं चाललंय आपलं ते बाया माणसं काही अर्थ लावते एकाला कळला फळ जोडून देतात काय झालंय?
हा ते आई कारण नाही फार कंबर गेलो काय कंबर जाम झालं
अरे बाबरच नवीन लग्न झालं नवरी तरी पाहून या नवरी पाहिन ना त्यांना बी चहा प्यायला नेईन घरी चला म्हणा
बरं येतो मी जाऊ ना
हा.
काय चाललं बाबूराव
काही नाही ये बकळा
काय नवीन नवरी तर आमच्या घरी आणली बी नाही चहाला हा अय राहू दे राहू दे.
अरे बाई तू तू चहा प्यायला बसती अरे मलाच कोणाला चहा प्यायला जाऊ द्यायला तू बसती आणि ते आज चहा प्यायला हा?
हा चहा प्यायलाच घेऊन यायचं ना
अरे काय चहा पिती अरे मला जर गावात जाऊन द्यायला ती एकही दिवस लग्न झाल्यापासून हा खालीच उतरून द्यायला
का हा
अगं मी पण बोलायला चालू होतो
तेव्हा पाहिलं ना कोणती ही अरे कहाची बारी
बायको पण भारी आणली तुम्ही हा? हा मग चहा
मी पण बोलायला चालू होतो
बर का
प्यायला
हा.
बकोळे नसतं केलेलं लग्न ते परवडलं असतं असं राहिलं असते परवडलं असतं.
हा अहो अशी बायको कुठे भेटली असती तुम्हाला मग
कोणती अशी अरे पंधरा दिवसामध्ये मला तीनशे पासष्ट दिवस दाखवले वर्षाची तिला अरे खालीच उतरून देत नाही तर काय करणार हा तेव्हा.
म्हणजे खाली उतरून देत नाही
लगेच नाचायला लागतो आहे म्हणजे एवढं
तो काय म्हणतो ऐक
का बाबरा तुम्हाला अशी बायको भेटली तरी असती किती भारी आहे.
हा. नाही तुम्हाला दिसायला भारी आहे पण मला माहिती बाबाला कशी आहे ती.
आहे का गावात अशी आपली हा. हा ना
अरे एक मिनिट सुद्धा सवड नाही उभ्याच्या बाहेर जायला हा तुम्हाला काय माहिती कुठेच नाही कुठेच नाही
म्हणजे मग तुम्ही वावराकडे नाही कुठंच नाही
पंधरा दिवस झाले गावात नाहीये
ये बा, हा बोलावला आला तरी मला जाऊन द्यायला.
तर मला काय म्हणतो ऐकलं का तू पण राह इथंच
हा.
हा म्हणलं तू नाही
का हो?
हा, तू पण खाली नको उतरू म्हणे काय आईला?
बाबा मग आता काय हा मग आता काय करायचं तेव्हा.
अहो, याच काय
लागली जा दाबायला मावली टोले हाणून हा
म्हणजे मी तुम्हाला चला म्हणते का मग जायचं ना तुम्हाला तरी काय काम आहे आता
अरे या बाय पार पादरीचा म्हणजे बाहेर शरीराचा पार कोळकोळा केला तिनं गाम पुसू पुसू जाम झालोय या बाई हे गुडघे गेले पंधरा दिवसात
काय ना अहो उलट सुधारले तुम्ही तर तुम्ही उलट सुधारले दिस राहिले आम्हाला चांगले दिस राहिले ना
काय अरे वा.
तब्येत चांगली का तब्येत चांगली
चल चल.
याच काय नाचत आहे काय नाचत
हा? अरे ते लय आउट आहे ते काही डोक्यात फरक पडेल आहे का काय अरे नुसतं घराच्या बाहेर सुद्धा निघून द्यायला नाचत काय काय कोण कळती नाही
न- नवीन आहे ना
कस काय अहो असं कोणतरी आहे का आपल्या गावात किती भारी बायको आहे बाबा.
लय नाचायला सुरुवात करतोय कोण?
काही वाटत का अहो, काय बोलायले म्हणजे
अरे नसतं लग्न केलं ते परवडलं असतं मला आता काय सांगा काय गाड्यात घातलं मावाल्या काय नाही हा?
मला तर असं चाललं होतं मला लग्न करायचं मला लग्न करायचं
हा.
हा.
इकून तिकून केली की त्याच्यातही म्हणतो आता नसतं करत सोन्यासारखी बायको आणि का बरं लग्न
हा. अरे पण तुम्हीच अरे तुम्हीच पाहा ना ते माणसं जगात नाचाचा विचार करा हा?
जाऊ दे हाऊस असती.
अहो मग ते हाऊस आहे त्यांनी पाहिलं तर पाहिलं असं गाव
हा? काय मग त्याने तिच्या आई बाबाच्या नाचायचं इकडे आता नवरा केला तर नवऱ्याच्या इकडे येऊन नाचायचं का तेव्हा तेव्हा लागली हलवायला तेव्हा.
तुम्ही का बाबरा नवीन नवरी आहे ना हो तिला इथं माहित नाही अजून काही लोक कशी आहे काय आहे.
अरे बाई काय सांगायचे बपळे फार शरीराचा खोळखोळा केला ग पंधरा दिवसामध्ये मारायला पार
हा?
रात्री
अहो तुम्हाला किती हाऊस होती बायकोची विसरले का तुम्ही
कर भाऊ रात्री पण हलवी ती असंच
हा मग
असंच
म्हणजे अहो तिथं अंगठा बी चूक आहे.
हा तेव्हा चोक ती चोकी चोकायची सवय तिला हा काही करायला तयार आहे.
चोकायची बी. बरं झालं बाई. ते एकाचं तुझं एकाचे दोन झाले
चला ना मग.
तेव्हा अरे आता कवर नाही ती मला सारखी आता
दोनाचे चार होऊ द्या
अहो, पहा ना काय म्हणते बाबूराव मध्ये
अहो मला घरात मग चहा करायचं त्यांना आल्या त्या ताई तर मग मला साखर नाही सापडत.
अरे तुला साखर नाही सापडत तरी तू आतापर्यंत चहा केली केला का अरे मीठ टाकून चहा करायची मला
हा. मग मला माहितीच नाही कुठं काय ठेवले आहो ताई.
अहो मग बरोबर तुमच्या म्हातारीच्या हातचं आहे, मग तिला काय माहित कुठं काय आहे.
आता काय झालं आता तिला पाणी ओढायला आणा ओढून आणायची विहिरीवरून तिकडे मालच नाही ती पाणी ओढायला
हा
आणि मग पाणी कोण देईल
आणि त्याला याच आहे, कळत नाही काही
मग नवीन नवीन असं राहत बाबूराव पंधरा दिवस आम्ही सुद्धा आमच्या नवऱ्याला बाहेर होतो अहो कसं राहत
अरे पार गुडघे जाम झाले ग काय सांगते
आम्ही नाचत आणि यांच्या काय गुडघे जाम होत का?
या हॅलो अरे माणसं बाय
हा? त्याला काय होतं हाऊस आहे छंद आहे मग मग तुम्ही
हा काय अशा अशा उड्या मारायच्या या अशा
तुम्ही चला ना हो.
तेव्हा ती उडू उडू जाते ती
अहो चला म्हणते ती घरात द्या तिला काय पाहिजे ते येतो आम्ही बाबूराव चला
हा
अहो ताई तुम्हाला चहा ठेवायचा आहे ना मग त्यांना
तुम्ही
तुम्ही पेऊन जा ना आमचं.
म्हणून म्हणते मध्ये चला.
हा?
पिऊन जा चहा
म्हणजे चहा पण माझं तुम्ही नवीन लग्न व्हायले तुम्ही यावा का आम्ही तुमच्याकडे चहा प्या
आयला पण बायको बी तुझी लय हुशार आहे.
आता आले तुम्ही आमच्या पाहायला आमच्या तर मग जा ना पिऊ तुम्ही
चहा प्यायचं काय तुम्हाला
नाही पण बायको किती हुशार पाहिली का तू आली तर लगेच वाकली मी आलो तू वाकलीच नाही माझ्या पुढं
काय म्हणजे
काय वाकले
पाया पडली नाही ना माझ्या पुढं नाही आता राहू दे
वाकली नाही
अ, बरं जाऊ दे वय इकडे माग वय वय इकडे.
राहू दे राहू दे राहू दे नाही राहू दे राहू दे आता नाही हं. बाई आली तर लगेच पटकन वाकली माझ्या पुढं
चला ना मग.
आता जायचंच का बरं चाल घे घे पिऊ चाल चाल
हा?
घेऊ चहा थोडा थोडा घेऊ
लगेच सर आली तू
हा चला घेऊ चहा थोडं थोडं
थोडा थोडा चहा घेऊ.
चाल घेतो दाखव तुम्हाला बस ऐ आता नाच नाच नको ना
अहो तू नाचत लय भारी पण
चला ना तुम्ही.
हो आम्ही जाऊ का बाबराव बाबराव जाऊ का आम्ही घरी
जा रे ना हा? नाही ना पिऊन जा ना तुम्ही चला हा नाच ती हा याच्यात गोमती रे बाय याच्यात साखर आहे बाय.
अहो नाचत लय भारी होती हा ते बघ वा वा.